मध्ये तर इथं अ, अपक्ष उमेदवार आहेत आपल्या अ, केरीपाळे वहिनी. तर अ, आपण अ, काय सांगाल, आपली जी उमेदवारी आहे याबद्दल अ, जनतेला काय सांगू शकता?
हे बघा, दोन हजार अठरा साली आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी पॅनलमध्ये आमची आई विजयी झाली आणि आमच्या समोरचा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीतून आमच्याकडं आमच्यासमोर लढत होता आणि अचानकच आमचं तिकीट अ, कापण्यात आलं आणि त्याला काँग्रेसमध्ये घे घेण्यात आलं आणि जनतेला आज हाच प्रश्न झाला आहे की यानं किती वेळा पक्ष बदलले हेच काय कळना झाले, लक्षात घ्या. आणि आम्ही तिकीट डावललं तर आमच्या पक्षावर, आमच्या नेत्यांवर आम्ही नाराज नाही झालो, तरीसुद्धा आम्ही आमच्या कामाच्या भरोश्यावर वार्डात आम्ही लोकांच्या जनतेचा जो आम्हाला कौल आहे सोळा तारखेला नक्कीच दाखवल. आणि आम्ही पूर असू दे किंवा कोरोना काळ असू दे, रोड रस्ते गटरी असू दे की कोणत्याही कामात आम्ही आजपर्यंत मागं पडलेलो नाही आहे. आणि कुठले बी सण असू दे, ईद असू दे, गणपती उत्सव असू दे, पैगंबर जयंती असू दे, आंबेडकर जयंती असू दे, आम्ही सर्व धर्म सन्मान लोकांच्यामध्ये आम्ही राहतो. त्यामुळं आम्हाला लोकांवर आमच्या वार्ड क्रमांक पंधरामधील पूर्ण विश्वास आहे आणि विजय हा नक्- नक्- नक्कीच आता सोळा तारखेला आमचा होणारच आहे, त्यात काही हे नाही आहे, प्रश्नच नाही आहे.